भरधाव ट्रकने दुचाकीला धडक दिल्याने सहप्रवासी तरुणाचा मृत्यू झाल्याची घटना सिंहगड रस्ता भागातील वडगाव उड्डाणपुलावर घडली आहे. भरधाव ट्रकने उड्डाणपुलावरून निघालेल्या 2 कारला धडक दिली. अपघातात 2 कारचे नुकसान झाले, तसेच दुचाकीस्वार तरुण जखमी झाला. अपघातानंतर पसार झालेल्या ट्रक चालकाला सिंहगड रोड पोलिसांनी अटक केली. किरण पवार वयवर्ष 25, राहणार कर्वेनगर असे मृत्युमुखी पडलेल्या सहप्रवासी तरुणाचे नाव आहे. अपघातात दुचाकीस्वार यश जयप्रकाश किरदत्त वयवर्ष 25, राहणार कर्वेनगर गंभीर जखमी झालाय. त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी ट्रक चालक महंतेश श्रीकांत आंदोडगी वयवर्ष 37, राहणार विजयपूर कर्नाटक याला अटक करण्यात आली आहे. याबाबत यश किरदत्त याने सिंहगड रोड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दुचाकीस्वार यश किरदत्त आणि त्याचा मित्र किरण पवार हे मुंबई बंगळुरू बाह्यवळण मार्गावरील वडगाव उड्डाणपुलावरून रविवारी पहाटे 5:15च्या सुमारास निघाले होते. त्यावेळी भरधाव ट्रकने दुचाकीला पाठीमागून धडक दिली. अपघातानंतर भरधाव वेगात ट्रक चालक पसार झाला. त्यावेळी उड्डाणपुलावरून निघालेल्या 2 कारला धडक दिली. अपघाताची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप दाईंगडे, गुन्हे शाखेचे निरीक्षक उत्तम भजनावळे यांनी घटनास्थळी भेट दिली. अपघातात गंभीर जखमी झालेला दुचाकीस्वार यश आणि त्याचा मित्र किरण यांना खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. उपचारांपूर्वीच किरण याचा मृत्यू झाला होता. पसार झालेला ट्रक चालक आंदोडगी याला ताब्यात घेण्यात आले. रात्री उशिरा त्याला अटक करण्यात आली. पोलीस उपनिरीक्षक मालुसरे पुढील तपास करत आहेत. वडगाव उड्डाणपुलावर 2 महिन्यांपूर्वी मित्रासोबत पार्टी करून निघालेल्या कार चालकाने दुचाकीला धडक दिली होती. अपघातात एका तरुणाचा मृत्यू झाला होता. अपघातानंतर भरधाव कार उड्डाणपुलावरून रस्त्यावर कोसळली होती. अपघातात कार चालकासह त्याच्याबरोबर असलेले मित्र जखमी झाले होते. यापूर्वी वडगाव उड्डाणपुलावर ट्रकच्या धडकेत दुचाकीस्वाराचा मृत्यू झाल्याची घटना घडली होती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.